आपल्याला सगळ्याला माहिती आहे की EV मध्ये टेस्लाचा हात कोणी धरू शकत नाही आणि हीच टेस्ला कंपनी आता भारतात EV गाड्या घेऊन येणार आहे. पण टेस्ला आल्याने टाटा आणि महिंद्राचा खरंच मार्केट शेअर कमी होणार आहे का, ते आपण आज या व्हिडिओत बघणार आहोत. नुकतीच बातमी आली की टेस्ला कंपनी भारतात 21 लाखाच्या दरम्यान गाड्या लॉन्च करणार आहे आणि 21 लाखच्या प्राइस रेंजमध्ये टाटा आणि महिंद्राच्या गाड्या मिळतात. सध्याला टेस्ला बर्लिनच्या फॅक्टरीमधून इम्पोर्ट करून त्यांच्या गाड्या भारतात मागवणार आहेत, म्हणजे त्यांना तुर्तास मॅन्युफॅक्चरिंग प्लांट सेटअप करायची गरज नाही असं दिसतंय. सुरुवातीला जरी त्या गाड्या इम्पोर्ट करणार असले तरी नंतर त्यांचा भारतामध्येच मॅन्युफॅक्चरिंग करायचा प्लॅन आहे. त्यासाठी ते गुजरात, महाराष्ट्र आणि तमिळनाडूमध्ये पोटेन्शियल साईट्स बघत आहेत. पण टेस्ला आल्याने टाटा आणि महिंद्राचा खरंच मार्केट शेअर कमी होणार आहे का, चला या व्हिडिओमध्ये बघूया. टाटा आणि महिंद्रा हे भारतात EV सेक्टरमध्ये टॉपच्या कंपन्या आहेत, पण सध्या EV गाड्या भारतात तेवढ्या पॉप्युलर नाहीत. 2024 मध्ये जवळजवळ 40 लाख गाड्या भारतामध्ये विकल्या गेल्या होत्या. त्यातला EVचा सेल होता 1 लाख. जेमतेम 2.5% ह्या सगळ्या गाड्यांमध्ये EV गाड्यांचा शेअर होता. बरं, फक्त EVची पॉप्युलॅरिटी ह्याच्यात एक अडथळा असू शकतो का? पुढे बघूया. भारत हे खूप प्राइस सेन्सिटिव्ह मार्केट आहे आणि टेस्लाच्या गाड्या ह्या प्रीमियम टू लक्झरी सेगमेंटमध्ये भेटतात. त्यांनी जरी 21 लाखच्या दरम्यान गाडी ऑफर करणार असले तरी त्या 21 लाखाच्या गाडीत त्यांनी काय फॅसिलिटीज देतात हे बघणं महत्त्वाचं असेल. आणि भारतात 2024 मध्ये जवळजवळ 50,000 लक्झरी गाड्या विकल्या गेल्या होत्या, म्हणजेच 40 लाखापैकी 50,000 ह्या फक्त प्रीमियम गाड्या होत्या, ज्याचा अर्थ की 1% ह्या प्रीमियम गाड्या विकल्या गेल्या होत्या. आपण जसं मगाशी बघितलं 2.5% ह्या EV गाड्यांचा शेअर होता, त्याच्यामध्ये टाटाच्या आणि महिंद्राच्या 8 लाखपासून सुरू होणाऱ्या गाड्यांचाही समावेश होता. ह्याच्या व्यतिरिक्त भारतातलं चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर एवढं काही विकसित नाहीये, ते पण टेस्लासाठी एक अडथळा निर्माण करू शकतं. याचाच अर्थ टेस्लाची एंट्री भारतीय मार्केटमध्ये जरी एक्साइटिंग वाटत असली तरी टेस्लाला समोर जाऊन कठीण काळाला सामोरे जावं लागू शकतं. टेस्ला कंपनी भारतात आल्यावर टाटा आणि महिंद्राचा शेअर कमी होणार आहे का, तुम्हाला काय वाटतंय हे पण कमेंट करून सांगा. आणि EV आणि ICE गाड्यांमध्ये चांगल्या कुठल्या गाड्या असतात ह्यावर जर व्हिडिओ करू वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपण नेक्स्ट व्हिडिओ त्यावर बनवूया.